नमस्कार. काल रविवारी डी एच पी सोसायटी येथील अंतर्गत रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण करणे या कामाचं भूमिपूजन माननीय नवनिर्वाचित आमदार राजेश मोरे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत माजी नगरसेवक रवी पाटील, नितीन पाटील यांच्याकडनं ते भूमिपूजन करण्यात आलं. इकडचं भूमिपूजन केल्यानंतर तातडीने हा काम सुरू करण्यात आलं. सुरू केल्यानंतर विभागातनं बरेचसे फोन यायला लागले की आमच्या स्कूटी, बाईक्स आतमध्ये आहेत, तर किमान ते काढेपर्यंत काम थांबवावा आणि उद्यापासून काम सुरू करावं. तर आज सकाळी मी त्या कामाची माहिती मिळवली, तर हा काम दलित वस्तीतील साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या अंतर्गत जी निधी उपलब्ध होते तिथनं हा काम करण्यात येणार आहे. आणि हा काम आहे समतानगर झोपडपट्टी येथील पोच रस्ता तयार करणे व गटर बांधणे. पंचवीस लाख रुपये निधी आहे. परंतु हा झोपडपट्टीतला काम झोपडपट्टीत न करता जिकडे विकासकांनी बऱ्याचशा इमारती बांधलेल्या आहेत, पुढे प्लॉट्स घेतलेले आहेत, तिथे हा काम त्याने सुरू केलेला आहे. हा झोपडपट्टीच्या हक्काचा फंड आहे आणि या झोपडपट्टीसाठी वापरावा ही त्यांना मी हात जोडून विनंती करतोय. कारण की झोपडपट्टीमध्ये करण्यासारखी बरीचशी कामं आहेत. नवीन शौचालय बांधू शकतात, अंतर्गत आपण पायवाटा करू शकतो, गटरं बांधू शकतो. तर अशासाठी जेव्हा आपल्याला शासन निधी देत आहे तर ती निधी तिथे न खर्च करता जिथे विकासकांनी चांगले प्लॉट्स घेतलेले आहेत तिथे ही निधी वापरणं म्हणजे गरिबांवर अन्याय करण्यासारखं आहे. तर कृपया करून ही गोष्ट करू नये. आपल्या माहितीसाठी सांगतो की माझ्याकडनं स्वखर्चातनं हा साठ टक्के पन्नास ते साठ टक्के रस्ता करण्यात आलेला आहे. पुढचाही रस्ता मी स्वखर्चातनं करायला तयार आहे. याच्यासाठी खिशातले चार पाच लाख रुपये संपले तरीही चालतील आणि याचा श्रेयही ज्याला घ्यायचा आहे त्यांनी घ्यावा. पण गरिबांच्या हक्कासाठी शासनाने दिलेला जो फंड आहे तो फंड आपण कुठेही वापरू नये. याची वर्क ऑर्डर आहे तीस नऊ दोन हजार चोवीस म्हणजे सप्टेंबरला, म्हणजे विधानसभेच्या निवडणुका व्हायच्या आधीची वर्क ऑर्डर आहे. तरी ही समतानगर झोपडपट्टीसाठी मंजूर निधी आहे, ती निधी तिथे खर्च करावी. राहिला बिल्डिंगकडचा रस्ता तर तोही झाला पाहिजे, परंतु त्या रस्त्यासाठी जर निधी उपलब्ध नसेल तर आमदार साहेबांनी निधी उपलब्ध करावी, नाहीतर माझ्यासारखा एक समाजसेवक यासाठी स्वखर्चातनं खर्च करायला तयार आहे. अर्धा रस्ता मी स्वखर्चातनं केलेला आहे, पुढचाही करेन, पण गरिबांच्या हक्काची निधी आपण कुठेही वापरू नये. हा गरिबांवर झोप समतानगर झोपडपट्टी, सहकारनगर झोपडपट्टीतील नागरिकांवर हा अन्याय आपण करू नये. आपल्याला हात जोडून विनंती करतो, त्वरित हा काम थांबवावा, नाहीतर मोठा जन आंदोलन समतानगर आणि सहकारनगरच्या नागरिकांकडनं करण्यात येईल. धन्यवाद. जय श्रीराम, जय भीम.